आपलं लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि आपल्याला गणपती बाप्पाच्या आरंभासाठी लागणार आहेत ते छान अशा देवळी समया. तर आता आपण आलो आहे पितळेच्या समया घेऊन. तर इथे बघू शकता घरगुती गणपती बाप्पासाठी तसंच मंडळासाठी लागणाऱ्या सर्व साईजमध्ये आपल्याकडे समया उपलब्ध आहे. तर आता आपण स्टार्ट करतोय इकडून. तर ही बघू शकतात छान अशी ही समई आहे, हेवीमध्ये आहेत, अशी तुम्हाला जोडी मिळणार आहेत. त्यानंतर आपल्याकडे छोट्या साईजमध्ये सुद्धा आहे, तर ह्या बघू शकतात छोट्या साईजमध्ये सुद्धा समय आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा ही थोडीशी मोठी साईज आहे. त्यानंतर ह्या बघू शकता थोड्याशा नवीन स्टाईलमध्ये आपण समया घेऊन आलेले आहेत. छोट्या आहेत, जड आहेत आणि ह्यांची जी फिनिशिंग आहे ते बघू शकतात सुंदर आहे आणि असा भरगच्च आहेत बघू शकतात या. म्हणजे जर आपला बाप्पा जर एक दीड फुटाचा असेल तर त्याच्यासमोर लावण्यासाठी या उत्तम अशा समया आहेत. छान असा वरती मोर दिलेला आहे. तर ह्यामध्ये बघू शकतात ही एक साईज आहे. त्यानंतर आपण पाहतोय ते ह्या साईज, ह्याच्यावर पण बघू शकतात मोर आहे. जसं आपण ह्या समया पाहिल्या होतात ह्याच्यावर असे डिझाईन्स आहे, तर ह्यावर मोर दिलेले आहेत. छान खोल आहेत, म्हणजे जास्त असं तेल राहतं. देवळात जसे आपण खांब पाहतो तसे याला छान खांब दिलेले आहेत समयांना बघू शकतात. त्याचनंतर येतात ते आपल्या ह्या मोठ्या समया, ह्या पण बघू शकतात, ह्या खूप हेवी आहेत. यामध्ये पण हे दोन आपण बघू शकता जोडी ठेवलेले आहे, यावर वरती मोर आहे. ह्या ह्यांचा डीपनेस सुद्धा बघू शकतात छान आहे. ह्यामध्ये जवळजवळ एक पाव लिटर तेल राहील अशी ही समई आहे. त्यानंतर ह्यामध्ये बरीच व्हरायटी आपल्याकडे समयांमध्ये. त्यानंतर हे बघू शकतात दीप आहे आपल्याकडे, दीपमाळ जसं आपण म्हणतो, तर जसं आपलं हे निरंजन असतं तसेच ह्याला हे पाच लेअरमध्ये आहे. तसेच हे बघू शकतात तीन लेअरमध्ये आहे. तर आपल्या ज्या समया आहेत ह्या स्टार्टिंग साडेतीनशे रुपयापासून आहे. त्यानंतर मंडळासाठी लागणाऱ्या मोठ्या सुद्धा आहेत, तसं ही महाभारतमध्ये आहेत. त्याचं पिलरची हे बघू शकतात तुम्ही किती मस्त दिलेले आहेत डिझाईन. त्यानंतर हे आहे महाभारतमध्ये, ह्यामध्ये सुद्धा बघू शकता ह्याची जी डिझाईन आहे युनिक आहे. त्यानंतर ही आहे केरला स्टाईल, ही तर बघू शकता खूप जड आहे आणि ही डीप आहे, ह्याचा डीपनेस तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे ह्या समया आहेत. जर तुम्हाला खरेदी करायच्या आहेत यंदाच्या गणपती बाप्पासाठी तर तुम्हाला यायचं आहे खामकर आशा स्टील सेंटर जे आहे गणेश नगरमध्ये, जिथे आता आपला लालबागच्या राजाचा मंडप बांधलेला आहे. अगदी तिकडनं तुम्हाला आपलं शॉप जवळ आहे. तेरा नंबर शॉप आहे आपलं. डिटेल्स इन डिस्क्रिप्शन देतो आहे, तसंच कॉन्टॅक्ट नंबर ऑन स्क्रीन देतो आहे, तर नक्की संपर्क करा. तुम्ही हे व्हिडिओ कॉल थ्रू सुद्धा पाहून खरेदी करू शकतात, तसंच इथे येऊन दुकानाला सुद्धा भेट देऊ शकतात. आणि आपण कुरिअर ऑल ओव्हर इंडिया करतो, कुरिअर चार्जेस सेपरेट आहे. तर लवकरात लवकर या आणि भेट द्या आणि छान छान अशा गणपती बाप्पासाठी समया खरेदी करा.